देशामध्ये लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली असून सर्व पक्षामध्ये जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. एनडीए विरोधामध्ये देशात विरोधी पक्षांनी एकत्र येत इंडिया आघाडी सुरू केली. इंडिया आघाडीचे जागा वाटप अजूनही झालेलं नाही. काँग्रेसची एक बैठक झाल्याचं सांगण्यात येत आहे. या बैठकीमध्ये MAHARASHTRAतील जागा वाटपाचा तिढा सुटल्याचं बोललं जात आहे. सांगली लोकसभेच्या जागेवरनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसनं या दोन्ही पक्षांनी दावा सांगितला आहे. शिवसेनेनं पैलवान चंद्रहार पाटील यांना सांगली लोकसभेची तयारी करण्यास सांगितलं होतं, तर काँग्रेसचे विशाल पाटीलही तयारी करत होते. त्यामुळं सांगली लोकसभेची उमेदवारी कोणाला मिळणार याची चर्चा मात्र सुरू आहे.
दुसरीकडे पैलवान चंद्रहार पाटील यांनी महाविकास आघाडी कोणाला उमेदवारी देईल त्यांचा प्रचार करणार असं जाहीर केले. त्यामुळे आता सांगलीची जागा काँग्रेस लढवणार असल्याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत. याबाबत काल चंद्रहार पाटील यांनी माध्यमांशी बोलताना संकेत दिले. चंद्रहार पाटील म्हणाले, पंधरा ते वीस दिवसांपूर्वी ही जागा कुणाला सुटणार हा निर्णय झाला आहे. खरं तर महाविकास आघाडीत ज्या पक्षाला जागा मिळणार त्यांचा प्रचार मी करणार आहे. सांगली लोकसभेत महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणार आहे. गेल्या दोन वर्षांपासून मी लोकांच्या संपर्कात आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी बैलगाडा शर्यत घेतली आहे. महाविकास आघाडीत सांगली लोकसभेसाठी जो निर्णय होईल त्या निर्णयासोबत मी एक शिवसैनिक म्हणून राहणार आहे, असंही चंद्रहार पाटील यांनी सांगितले आहे. सांगली लोकसभेची जागा आता काँग्रेसला सोडली जाणार असल्याचे बोलले जात आहे. सांगली लोकसभेत दोन हजार एकोणवीस मध्ये भाजपचे संजय पाटील यांच्या विरोधात विशाल पाटील स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढले होते. या निवडणुकीत विशाल पाटील यांचा पराभव झाला होता. लोकसभा दोन हजार चौदाच्या निवडणुकांआधी हा मतदारसंघ काँग्रेसकडे होता. विशाल पाटील यांचे बंधू प्रतीक पाटील हे या मतदारसंघातून निवडून आले होते. दोन हजार चौदाच्या लाटेत प्रतीक पाटील यांचा भाजपचे खासदार संजय पाटील यांनी पराभव केला होता. प्रतिनिधी Rahul Wadkar, N T V news Marathi, Sangli.